गरिबांच्या आनंदावर ज्यांनी घातला खोडा, अरे गरिबांच्या आनंदावर ज्यांनी घातला खोडा, अरे गरिबांच्या आनंदावर ज्यांनी घातला खोडा, ज्यांनी गरिबांच्या आनंदावर ज्यांनी घातला खोडा, अरे गरिबांच्या आनंदावर ज्यांनी घातला खोडा, अरे नाव मोठं. प्रत्येक वेळेला ना हात जास्त पुढे असतो आणि हा लोकांना हे करतो, मिसगाईड करतो. एवढे दिवस मिटिंग झाल्या ना, काय केलं तुम्ही? हा?
हा, इकडे इकडे ये, इकडे ये, ये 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 पुढे ये ये चल, तू उत्तर देतो ना, ये ये ना, उत्तर दे ना पुढे येऊन.
इकडे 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 ये ना इकडे पुढे ये ना. साहेब बोलत आहेत, ये पुढे.
अरे ये पुढे. याचं काय करणार? या रिक्षा या या आजीचं काय करणार?
आजी या पुढे.
कुठे गेला
हो मावशी या. या- या गरीब आजीचं काय करणार? इकडे सांग.
अरे ये ना बाबा पुढे, साहेब बोलत आहेत, ये पुढे.
ये.
गॅरंटी घेऊ दे त्यांना.
या या आजीचं काय करणार?
अरे ह्याच्या आई
या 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 आईचं काय करणार? एक वर्ष झाला, रोज येत आहेत, रोज पैसे मागतायत, त्यांचं काय करणार?
ह्यांचा विषय साहेब खरंच मला माहिती नाही.
आम्हाला
मग कशाला येतो? मग तेच तर तुला मग तो त्याचीच आई आहे.
साहेबांचा साहेबांचा माहिती
अरे त्याचीच आई आहे, त्याचीच आई आहे.
आपण केलं तुमचं मी बोलव करतो, तुमचं झालं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. एक मिनिट, कधी एक वर्ष झाला?
नाही आता साहेब दहा मला बाबू दहा दहा दिवसात त्यांचं क्लिअर पूर्ण माझी साहेब रिक्वेस्ट करतो.
आ- ए- एक मिनिट, काल आम्हाला उत्तर मिळा एक मिनिट, काल आम्हाला उत्तर दिला देणार. एक एक मिनिट, काल काय सांगितलं?
नाही नाही येतोय, बोलतोय, पुण्याला आहे, पुण्याला आहे, पुण्याला आहे.
बाकी देणार नाही सांगितलंय ना तुला,
नाही, प- परवा काय तुला फोन केला?
पण आज काल तुम्हाला नाही पण काल
खरं ते बोल ना.
त्याला देणार नाही म्हणून सांगितलं.
तो कोण बोलला? तो जयेश ना, तो चुकीचा बोलला साहेब, तो पूर्णपणे.
हा, मग आम्ही काय करू? आम- आम्हाला मेसेज कोण देतो?
हा नाही ते तो नाही नाही
तुम्ही देता ना. ती एक मुलगी आहे, तिला बोलो.
ते तिकडे तिकडे तिकडे
राणे राणे
ए, त्या ताईला
मला पहिल्यांदा पहिल्यांदाच
राणे
बोलव, ताईला.
माहिती आहे मला मला खरं आम्हाला काहीच नाही.
राणे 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 राणे.
मला यांचं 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 पण यांचं तर मी
ए ताई इकडे, ताई इकडे,
एक मिनिट
झालेलं आहे तुमचं दाखवलं.
तिला ते ताईला इकडे, ताई इकडे.
किती पैसे दिले होते तू लोढाना? किती परत मिळाले तुला?
मग हे आहेत का बाबू?
पाच लाख रुपये कट करता सरळ त्या पोरीचे.
नाही नाही चुक नाही चुक
चूक आहे ना? असे किती लो- आता एक एक पुष्कर दाखव त्या मुलीचं. तिला साठ लाख रुपये दंड मारलाय तुम्ही.
साठ लाख रुपये दंड लावलाय.
साठ लाख,
साठ लाख रुपये पेनल्टी आहे.
एक लाख चाळीस हजाराच्या घरात साठ लाख दंड,
ते सगळं बरोबर.
सगळं चुकीचं आहे.
नाही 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 आता तुम्ही तुम्ही आला स्वतः त्याच्या न्याय करण्यासाठी आला साहेब.
अरे बा, असे किती लोक आहेत या महाराष्ट्रात की लोढांनी फसवलेत. या बाईला हा हा मुलगा रिक्षा चालवतो, बरोबर आहे?
हो मी ओळखतो.
वीस वीस रुपये रोज कमवतो आणि तीन लाख रुपये तुम्हाला दिले, त्याचा लोन नाही झालं, त्याचे पैसे परत करायला नको. या मुलीने, ही मुलगी पूर्ण व्यवसाय व्यवसाय करायची, तिने तिचे दोन हॉटेल होते म्हणून घर घ्यायचा प्रयत्न केला, पंधरा लाख रुपये दिले. आज ती मुलगी धंद्यात तिच्या लॉसमध्ये म्हणून तिने अं, त्यातनं क्विट झाली. तिला दहा लाख दिले, पाच लाख कट केलेत. को- कशाबद्दल पाच लाख कट केले तिचे? का तिने पंधरा लाख त्या मुलीला आई वडील नाहीत, मेहनतीने तिने कमवलेले पैसे आहेत, पाच लाख रुपये कट केले सरळ तिचे.
ते बाबूसिंग बाबूसिंग साहेबांना फोन किंवा कुराडे साहेबच म्हणा, पण तुम्ही म्हणता तेच नाही.
मला इथे कोणतरी निर्णय देणार हवा.
मी बोलतो साहेब, मला
यांचा चेक जोपर्यंत मला आता मिळत नाही तोपर्यंत मी हिटनं हलणार नाही. इजा आणि हिचा पाच लाख रुपये परत करा, तोपर्यंत आम्ही जाणार नाही.
बंधू साहेब, बंधू साहेब, मला बाबूसिंग बोलले, मला फोन लावा,
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
मला यांचा चेक जागेवर पाहिजे आणि हिजे पाच लाखाचा चेक बोला.
मग बोलतो, मग बोलू.
गरीब माणसाच्या आनंदावर ज्यांनी घातला खोडा, गरीब माणसाच्या आनंदावर ज्यांनी घातला खोडा, गरीब माणसाच्या आनंदावर ज्यांनी घातला खोडा.